आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
होरी व नाखवा कोण नाखवा रे, होरी व नाखवा कोण नाखवा, होरी व नाखवा किसन नाखवा रे, होरी व नाखवा किसन नाखवा. न सोर माल्या बैल जाऊ दे घाटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली होली रे.